शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली असून स्त्री लंपटपणा त्यांना भोवल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. आता त्यांची शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. मनोहर सपाटे यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. केवळ गुन्हा दाखल झाला नाही तर संबंधित महिलेसोबत अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला. सोलापूर शहरामध्ये शुक्रवारी दिवसभर या व्हिडिओची चर्चा ऐकावयास मिळाली. मनोहर सपाटे यांच्या कृत्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचंड बदनामी झाली असून या प्रकरणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वरिष्ठांनी मनोहर सपाटे यांच्या बाबतचं पत्र वरिष्ठांना दिलं आहे. त्यामुळे वरिष्ठांनी मनोहर सपाटे यांना पक्षातून निलंबित केले आहे. निलंबित करण्यात आल्याचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी त्याबाबतचे पत्र प्रसिद्धी माध्यमाकडे दिले आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.